नमस्कार. मध्यंतरी माझ्याकडे एक पक्षकार आले होते. त्यांनी प्रतीकूल ताब्याने मालकी अर्थात ownership by adverse possession याच्याकरता एक दावा दाखल केला होता. सुमारे 8-9 वर्ष तो दावा चालला होता आणि 8-9 वर्षानंतर दावा फेटाळण्यात आला होता, म्हणजे त्याचा निकाल वादीच्या विरोधात गेला होता आणि त्या निकालावर अपील करण्याकरता म्हणून ते माझ्याकडे आले होते. आता जेव्हा मी त्यांचा तो दावा, तो निकाल आणि संबंधित कागदपत्र सगळं बघितलं, त्यातनं माझ्या दोन मुख्य गोष्टी लक्षात आल्या. एक म्हणजे वादी आणि प्रतिवादी याच्यामध्ये ज्याला आपण कच्चा करार किंवा MOU किंवा समझोता करार असं म्हणतो, तो झाला होता. म्हणजे समझोता करार झाला होता. समझोता कराराच्या अनुषंगाने काही व्यवहार, काही रकमेची देवघेव झाली होती आणि त्या अनुषंगाने वादीला दावा मिळकतीचा ताबा मिळाला होता. मात्र याच्यानंतर पुढे जे व्हायला पाहिजे की रितसर नोंदणीकृत करार वगैरे व्हायला पाहिजे, ते काही झालं नव्हतं आणि अशीच 12-14 वर्ष लोटली होती. मग अनेक लोकांना जे वाटतं तेच त्यांना आणि त्यांच्या वकिलांना वाटलं की आता 12 वर्ष जर आपण एखाद्या मालमत्तेच्या ताब्यात आहोत तर आता आपण मालक झालेलोच आहोत, मग आता ownership by adverse possession म्हणजे प्रतीकूल ताब्याने मालकी ही आपल्याला सहज मिळून जाईल. त्याच्याकरता त्यांनी दावा दाखल केला. दावा दाखल केला त्यामध्ये प्रतीकूल ताब्याबद्दलचं कथन कमी आणि वादी आणि प्रतिवादीमध्ये करार कसा झाला होता, समझोता करार कसा झाला होता, रकमेची देवघेव कशी झाली होती, त्या कराराची पूर्तता प्रतिवादीने कशी करायला हवी होती, ती कशी केली नाही, हाच सगळा मजकूर जास्त होता. म्हणजे वरवर जेव्हा मी तो दावा वाचला तेव्हा मला हे कळेच ना की हा दावा प्रतीकूल ताब्याने मालकी मागण्याकरता आहे का त्या कराराची विशिष्ट रीतीने पूर्तता, ज्याला इंग्रजीमध्ये स्पेसिफिक परफॉर्मन्स म्हणतात, त्याच्याकरता आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी कोणत्याही परिस्थितीत एकत्र नांदू शकत नाहीत. जर तुमच्याकडे एखाद्या जागेचे काही अधिकार किंवा ताबा हा एखाद्या कराराच्या अनुषंगाने आलेला असेल तर त्याच्याकरता तुम्ही त्या कराराच्या आधारावर कायदेशीर कारवाई करणं अपेक्षित आहे. कराराने मिळालेली जागा किंवा कराराने मिळालेला ताबा याला केवळ काही कालावधी लोटला म्हणून आपण प्रतीकूल ताबा म्हणू शकत नाही. याच्याकरता प्रतीकूल ताब्याचे मूळ घटक लक्षात घेणं गरजेचं आहे आणि प्रतीकूल ताब्याचे मूळ घटक स्पष्ट करणारा एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे. जमलं तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. पण तुर्तास एवढंच सांगतो की कोणत्याही कराराने जेव्हा एखाद्या मालमत्तेचा ताबा आपल्याला मिळतो आणि तो बराच काळ आपल्याकडे राहतो तेव्हा तो प्रतीकूल ताबा ठरत नाही, कारण त्या ताब्याचं कारण किंवा त्या ताब्याचा पाया हा कुठला तरी करार असतो.
आणि जेव्हा तुम्ही करारावर एखादा दावा तयार करता तर त्या मागण्या सुद्धा तुमच्या त्या कराराची पूर्तता, कराराची नोंदणी किंवा त्या अनुषंगाने सगळ्या मागण्या असल्या पाहिजे. एकीकडे आपण म्हणायचं की आम्ही करार केला होता, आम्ही आता ताबा घेतलेला आहे, आणि दुसरीकडे म्हणायचं की आता आमच्याकडे ताबा आहे तर आम्हाला मालक घोषित करा. हे दोन्ही परस्पर विसंगत आहे. त्यामुळे हा दावा फेटाळला जाणं यात काही विशेष घडलेलं नाही, हा फेटाळला जाणारच होता. राहता राहिला अपिलाचा विषय, तर त्या दाव्यामध्ये एवढ्या त्रुटी आहेत आणि त्या त्रुटींवर त्या निकालामध्ये एवढं विवेचन करण्यात आलेलं आहे की माझं तरी असं स्पष्ट मत आहे की हे झालं, हे प्रकरण इथे थांबवा. म्हणजे 12 वर्षानंतर तुम्ही दावा दाखल केला, तो एक 8-9 वर्ष चालवलात, म्हणजे 20 एक वर्ष तुम्ही त्या सगळ्या भानगडीत आहात, तर हा विषय इथे थांबवा. वादी प्रतिवादीत तुमच्यात काही समझोता होत असेल तर करून टाका. कारण ज्या अर्थी प्रतिवादीने सुद्धा यांचा ताबा काढून घेण्याकरता काही हालचाल केलेली नाहीये, याचा अर्थ प्रतिवादी सुद्धा आता फार काही करू शकेल याची शक्यता कमी आहे. त्यामुळे या दोघांमध्ये समेट होण्याची शक्यता तशी आहे. तर त्यांना मी ती गोष्ट चाचपणी करा असं सांगितलं. आणि जोवर अपिलाचा विषय आहे तोवर माझं स्पष्ट मत मी त्यांना सांगितलं की अपील करू नका, हा निकाल योग्यच आहे आणि तुम्ही कितीही अपील केली तरी हाच निकाल किंवा याच निकालाची पुनरावृत्ती होण्याची दाट शक्यता आहे. आता या उदाहरणातनं आपण शिकण्यासारखं बरंच आहे. जेव्हा तुम्ही दावा करत असता तेव्हा तुमची भूमिका सुरुवातीला स्पष्ट करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला कराराची पूर्तता करून हवी आहे का ताब्याच्या आधारावर मालकी हवी आहे हे तुम्ही आधी ठरवलं पाहिजे. आणि जर तुम्हाला कराराची पूर्तता हवी असेल तर त्या दाव्यामध्ये सगळं कथन किंवा त्याची मांडणी त्या अनुषंगाने केली पाहिजे. पण तुम्ही जर प्रतिकूल ताब्याने मालकी मागत असाल तर त्याच्यात हा कराराचा कोणताही उल्लेख येताच कामा नये. आता ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या दाव्यामध्ये कशा घ्यायच्या नाही किंवा कशा वगळायच्या हे वकिली कौशल्य आहे, ते वापरता येऊ शकतं. पण त्याच्याकरता मुळात आपल्याला जायचंय कुठे आणि त्याचा मार्ग कोणता, त्याचे घटक कोणते हे मुळात कळणं गरजेचं आहे. म्हणजे यांनी जो दावा तयार केला त्यांना किंवा त्यांच्या वकिलांना करार आणि प्रतिकूल ताबा ह्या दोन्हीमधला फरकच कळला नाही, त्यांनी ते दोन्ही एकत्र करून टाकलं. आणि अशा दोन परस्पर विरोधी गोष्टी जेव्हा तुम्ही एकत्र करता तेव्हा तुमचा पराजय होणार हे जवळपास निश्चित आहे. म्हणून सगळ्यात पहिले तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणता मार्ग धरायचा आहे. कराराची पूर्तता करून हवी असेल तर तशी मांडणी करा, प्रतिकूल ताब्याने मालकी हवी असेल तर तशी मांडणी करा. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जो मार्ग धरलेला आहे त्याला विरोध होईल असं तुमच्या दाव्यामध्ये कोणतंही कथन असता कामा नये.
अर्थात हे आपला दावा लिहिणं हे जरी आपल्या हातात असलं तरी जर आपले कागद विरोधी पक्षाकडे सुद्धा असतील तर तो त्याच्या कैफियतीमध्ये, पुराव्यामध्ये ते मांडणारच आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले सध्याच्या परिस्थितीत कोणते कोणते कागद आपण तयार केलेले आहेत, त्याच्यापैकी प्रतिवादीकडे कोणते आहेत, तो कोणते सादर करेल, आपल्या दाव्याला तो कसा विरोध करेल, ह्या सगळ्याचं एक गणित मांडलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जर प्रतीकूल ताबा प्रतीकूल ताबा म्हणून दावा केला आणि प्रतिवादीने जर करार दाखल केला तर सकृतदर्शनीच तुमचा दावा खोटा आहे असं कोणत्याही न्यायालयाचं किंवा न्यायाधीशाचं मत होणं हे साहजिक आहे. कारण न्यायाधीश जरी असला तरी तो शेवटी आहे माणूसच ना. म्हणजे एकीकडे तुम्ही प्रतीकूल ताबा म्हणताय आणि दुसरीकडे त्याने तुम्ही सह्या केलेले कागद जर दाखल केले तर कोण तुमचा दावा मंजूर करेल? म्हणजे सगळी प्राप्त परिस्थिती लक्षात घेऊन कोणता मार्ग आपल्याला अनुसरता येईल ते ठरवावं आणि जो मार्ग तुम्ही अनुसराल त्या मार्गाशी तुम्ही प्रामाणिक राहा. मग त्याच्यामध्ये उगीच नसती भरताड भरती किंवा उगीच दावा मोठा करायचा म्हणून नको ते मुद्दे लिहू नका. एक वेळ असलेले मुद्दे नाही लिहिले ना तर ते चालू शकतं, पण नको असलेले मुद्दे लिहिले तर ते जास्त अंगाशी येतं. म्हणून जेव्हा तुम्हाला दावा करायचा असेल, तुम्ही कुठल्या कायदेशीर तत्वाचा आधार घेताय, त्या कायदेशीर तत्वाचे घटक कोणते, त्याची पूर्तता आपल्या प्रकरणात होतीये का, याला विरोधकाकडे काही साक्षी पुरावे आहेत, हा सगळा दूरगामी विचार तुम्ही आणि तुमच्या वकिलांनी केला पाहिजे. आणि जेव्हा हा विचार करून तुम्हाला उत्तर मिळेल तेव्हा तुम्ही जो मार्ग निवडाल तोच योग्य ठरेल. त्यामुळे असा कोणताही दावा करण्याकरता तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. माझं मार्गदर्शन हवं असेल तर माझा संपर्क क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल, तिथे तुम्ही अवश्य संपर्क करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.